भारतीय लष्कर दलाकडून जोरदार शोध मोहीम सुरू झालेली आहे. लष्कर आणि पोलिसांची संयुक्त मोहीम तर दहशतवाद्यांना ठेचण्यासाठी सुरक्षा यंत्रणांची धावाधाव सुरू झाली आहे. भारतीय लष्करानं पूंछच्या लसाना वनक्षेत्रात दहशतवाद्यांना पकडण्यासाठी जम्मू काश्मीर पोलिसांच्या विशेष ऑपरेशन्स ग्रुप सोबत संयुक्त शोध मोहीम सुरू केलेली आहे. तहव्वुर राणाला ताब्यात घेतल्यानंतर एनआयए ऑफिस बाहेर कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. सव्वीस अकराचा मास्टर माइंड तहव्वुर राणाची कसून चौकशी होणार आहे. हल्ल्याचा कट उलगडण्यासाठी राणाची कसून चौकशी करण्यात येते. सव्वीस अकराच्या मुंबई हल्ल्यातील आरोपी तहव्वुर राणाला ताब्यात घेतल्यानंतर आता एनआयए मुख्यालयाबाहेर कडक सुरक्षा व्यवस्था वाढलेली आहे. कोठडी दरम्यान दोन हजार आठच्या प्राणघातक हल्ल्यामागील संपूर्ण कट उलगडण्यासाठी एजन्सी त्याची सविस्तर चौकशी करेल.